नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस पिकामधील तण नियंत्रण कसे करावे. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस पिकात खूप खर्च वाढत चाललेला आहे. कीड रोगाकडेच लक्ष देतो पण तण नियंत्रणाकडे लक्षच देत नाही. कारण तण नियंत्रण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण चाळीस ते पन्नास टक्के खर्च आपला हा तण नियंत्रण न केल्यामुळेच होत आहे. कारण कापूस पिकातील तण नियंत्रण करत असताना मजुरांची जी समस्या आहे तर ही मोठ्या प्रमाणात आहे. तर एका मजुराचा खर्च चारशे रुपये आणि एक एकरसाठी चार हजार रुपये आपल्याला खर्च होत असतो, परंतु तरी देखील तणांवर योग्य असा बंदोबस्त होत नाही. परंतु आपण योग्य वेळी योग्य मात्रा घेऊन पायनाप्रमाणे Hitweed Maxx हे जर वापरले तर कपाशीमध्ये तण नियंत्रण करता येते. Hitweed Maxx हे असे कापूस पिकातील तणनाशक आहे जे तुमच्या कापूस पिकातील रुंद आणि अरुंद दोन्ही पानांचे तण आहे तर हे नियंत्रित करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापूस पिकासाठी हे पूर्णपणे सुरक्षित आहे. कारण Hitweed Maxxची तुम्ही जर फवारणी केली तर तुम्हाला तण हाताने काढायची गरज नाही. आता हे वापरायचं कसं, तर Hitweed Maxx घेत असताना तुमच्या कापूस पिकातील तण दोन ते तीन पानांचे असताना याचा वापर करायचा आहे आणि तणांवर बंदोबस्त मिळवण्यासाठी फवारणीची योग्य मात्रा देखील वापरणं गरजेचं आहे. तर आता लक्षात घ्या, Hitweed Maxx कापूस पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी प्रति एकरी साडेचारशे मिली वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकातील सर्व तणे तर ही नियंत्रित होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला भारतीय गोदरेज कंपनीचे Hitweed Maxx याचा वापर नक्की करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जागरूक होऊन फक्त आणि फक्त पायनाचीच निवड करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो कापूस पीक आहे आणि या कापूस पिकामध्ये तण ही मोठी डोकेदुखी झालेली आहे, तर याच्यासाठी मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे हे Hitweed Maxx आणि निश्चित स्वरूपात तुम्ही कापूस पिकात याचा वापर करणं गरजेचं आहे. की जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील कापूस पिकाची लागवड केली, आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि हो, ही माहिती, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.